चंद्रपूर मध्यवर्ती बँकेत रिक्त पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पेपर देण्यासाठी आलेल्या उमेदवारांना अडचणींचा सामना करावा लागला. तासनतास प्रतीक्षा करूनही पेपर सुरू न झाल्यानं उमेदवारांनी हा पेपर रद्द करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. चंद्रपूर मध्यवर्ती बँकेनं तीनशे चाळीस पदांसाठी भरती बोलावली आहे, ज्यामध्ये नव्वद शिपाई आणि दोनशे पन्नास लिपिक पदांचा समावेश आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्याच्या विविध भागात भरतीसाठी परीक्षा सुरू आहेत. या अंतर्गत रविवारी नागपुरातही परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील सदर येथील परीक्षा केंद्रावर राज्याच्या विविध भागातून जवळपास तीनशे उमेदवार परीक्षा देण्यासाठी आले होते. मात्र परीक्षा सुरू होताच ज्या प्रणालीद्वारे किंवा ॲपद्वारे परीक्षा घेण्यात आली त्यामध्ये सर्व्हरची समस्या निर्माण झाली. त्यानंतर उमेदवारांच्या तक्रारीवरून ही यंत्रणा बंद करून पुन्हा सुरू करण्यात आली. मात्र परीक्षा सुरू असतानाच हे ॲप आपोआप पुन्हा बंद झालं. खूप प्रयत्न करूनही ते पुन्हा सुरू होऊ शकलं नाही. परीक्षेची वेळ दुपारी अडीच ते साडेचार अशी होती. मात्र वेळ उलटून गेल्यानंतरही पुन्हा पेपर सुरू होऊ शकला नाही. त्यामुळे उमेदवारांनी तिथं गोंधळ घातला. हा गोंधळ पाहून उपस्थित पोलिसांनी सर्वांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र विद्यार्थ्यांनी गोंधळ सुरूच ठेवला.
मैंने सर मैं जब यहाँ पे आया तब यहाँ पे ना ऐसा नहीं लग रहा था कि यहाँ पे कोई पेपर चालू है करके, या ऐसा लग रहा था जैसे कि एक ऑनलाइन जैसा पेपर होता है ना एम एस सी I T का या फिर टैली डी टी पी का, ऐसा ऐसा लग रहा था कि यहाँ जैसा पेपर चालू है। Then हम लोग जब अंदर गए, कंप्यूटर लैब के अंदर जब गए, तो उसके बाद में जो पीसी था, पीसी के ऊपर एक कनेक्टेड करके ऑप्शन था। हम लोग ने जैसा कनेक्टेड करके ऑप्शन क्लिक करा तो वो ऑप्शन दूसरे का ही प्रोफाइल ऑन होता है। पर हम लोग जब एक नंबर का बटन दबाते तो दो नंबर का आंसर क्लिक होता है। हम लोग जब जैसा मतलब मैंने राउंडिंग राउंड ऐसा थर्टी के प्लस क्वेश्चन सॉल्व करा, तो उसके बाद में डबल जब से मैंने फर्स्ट से चालू करा तो डबल से आंसर क्लिक मतलब जो क्लिक हुआ था वो चेंज हो गया आंसर, ठीक है। तो ऑटोमेटिकली सिर्फ बंद हो गया। फिर मतलब आधा पौन घंटे के बाद में ऑटोमेटिकली पूरा सॉफ्टवेयर बंद हो गया। तो हमने उनसे पूछा कि भाई क्या हुआ, तो वो बता रहे कि भाई टेक्निकल इश्यू है, हम दस मिनट में सॉल्व करते हैं। अब दस मिनट से लेके हम ढाई बजे, ढाई पौने तीन बजे पेपर खत्म हो गया, मतलब वो बंद हुआ। तो अभी तक सॉफ्टवेयर ना चालू हुआ ना कुछ करे।
अशा समस्या सातत्यानं समोर येत असल्याचा आरोप उमेदवारांनी केला. जालना, पुणे इथं देखील अशीच समस्या समोर आली होती, मात्र त्यावर तोडगा निघाला नाही. परीक्षेला बसण्यासाठी दूरदूरवरून इथं येत असल्याचं उमेदवारांनी सांगितलं. मात्र पेपर वेळेवर सुरू न झाल्यानं त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. परीक्षा वेळेवर सुरू न झाल्यानं आणि अनेक जण माघारी परतल्यानं पेपर रद्द करण्याची मागणी देखील उमेदवारांनी केली.
अभी जैसे एग्ज़ाम चालू हो गई वैसे स्टार्ट होते ही कैसा आधा घंटा पेपर चालू हो गया, आधा घंटे के बाद टोटली सर्वर डाउन हो गया और और बाद में और चालू हो गया और बंद हो गया। ये अभी लोग ऐसे बोल रहे हैं कि अभी चालू करते चालू करते, जैसे जो जालना में भी वैसे ही प्रॉब्लम हुआ था, लोग जालना गया, जालना से और वापस आ गए, वैसे सेम कंडीशन है। अभी हमारी मांग ऐसी है कि पूरे टोटली एग्जाम ही कैंसिल कर दो।